नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या गणित गप्पा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे फोर्थ स्टँडर्डचे खूप इंटरेस्टिंग चॅप्टर. चॅप्टरचं नाव आहे LOGICAL REASONING. ह्या व्हिडिओमध्ये मी क्वेश्चनचे सोल्युशन काढण्याच्या काही इझी ट्रिक्स सांगितल्या आहेत, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो, क्वेश्चनला सुरुवात करूया. Question number twenty one, select the odd one out. ऑप्शनमध्ये आपल्याला काही फिगर लेटर्स दिलेले आहेत आणि त्या ऑप्शनमधून कोणता ऑप्शन ऑड वन आउट आहे तो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. बघा, या ठिकाणी ही जी दिलेली डायग्राम आहे ही किती साईड्सने तयार झालेली आहे? One two three four five साईड्सने तयार झालेली आहे. त्यानंतर दिलेल्या ऑप्शन बीमधली डायग्राम ही थ्री साईड्सने तयार झाली आहे, फोर साईड, आणि ऑप्शन डीमध्ये दिलेली डायग्राम फोर साईड्सने तयार झालेली आहे. यात A B C D alphabets दिलेले आहेत. या ए बी सी डी अल्फाबेट्सला आपण नंबरिंग देऊन घेऊया. One two three four five six seven eight and nine. बघा, या ठिकाणी एफ हा जो लेटर आहे त्याचा नंबर काय आहे? सिक्स. सिक्स हा एफ या लेटरचा नंबर आहे, एफ या अल्फाबेटचा. आणि बाहेरची जी डायग्राम्स आहे ती किती साईड्सने बनलेली आहे? फाईव्ह, म्हणजे एकने कमी. किंवा फाईव्ह साईड्सची डायग्राम आहे तर त्यात एक नंबर ॲड केला तर पुढचा लेट त्या नंबरचा लेटर येतो आहे ए बी सी डीमधला. तर दिलेली ही जी डायग्राम आहे ही किती साईड्सने तयार झालेली आहे? थ्री साईड्सने. आणि डी ह्या लेटरचा ए बी सी डीमध्ये नंबर काय आहे? फोर. तसंच ऑप्शन सीमध्ये ही जी दिलेली डायग्राम आहे ही फोर साईड्सने तयार झालेली आहे. त्यात जर आपण वन ॲड केला तर नंबर येतो फाईव्ह आणि फाईव्ह हा ए बी सी डी अल्फाबेटमधला फाईव्ह नंबरचा लेटर कोणता येतो? ई. तसंच हे सगळ्यांसाठी हा रूल फॉलो झालेला आहे. ऑप्शन ए, बी आणि सीमध्ये दिलेल्या डायग्राम्स आणि मधले अल्फाबेट्स यांच्यासाठी. पण ऑप्शन डीमध्ये जी लेटर दिलेलं आहे तर त्यासाठी हा रूल फॉलो होत नाही आहे. बघा, दिलेली जी डायग्राम आहे ही फोर साईड्सने तयार झालेली आहे. फोर प्लस वन जर केलं तर या ठिकाणी फाईव्ह नंबरचा लेटर यायला हवा होता. फाईव्ह नंबरचा लेटर काय आहे? ई. पण या ठिकाणी लेटर कुठला आलेला आहे? आय. आणि आय ह्या लेटरचा इंग्लिश अल्फाबेटमध्ये नंबर काय आहे? नाईन. मग ह्या सगळ्या डायग्राम्समध्ये ऑड वन कोणाला? Option D. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty two. There is a certain relationship between the figure on the either side of. Identify the relationship and select the missing figure. Okay, बघा या ठिकाणी स्क्वेअर आणि स्क्वेअरमध्ये हेक्झॅगॉन दिलेला आहे. स्क्वेअर हा किती साईड्सने तयार होतो? फोर. आणि हेक्झॅगॉन सिक्स साईड्सने तयार होतो. सिक्स मल्टिप्लाय बाय फोर जर केलं तर काय येतं? सिक्स फोर जा ट्वेंटी फोर. तसंच ट्रायंगल किती साईड्सने तयार होतो? थ्री. आणि आतमध्ये पेंटॅगॉन दिलेला आहे. तर ह्या दोघं नंबरचं जर आपण मल्टिप्लिकेशन केलं तर मिसिंग प्लेसवरती काय नंबर मिळेल आपल्याला? फिफ्टीन. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty three. Which of the following is the net of a three D figure? Okay, ऑप्शनमध्ये आपल्याला काही नेट्स दिलेले आहेत आणि त्या नेटपासून थ्री डी फिगर तयार होते. तर असा कोणता ऑप्शन आहे की ज्या नेटपासून थ्री डी फिगर तयार होते आहे? बघा या ठिकाणी आपल्याला स्क्वेअर्स दिलेले आहे. हे किती स्क्वेअर्स आहे? फाईव्ह स्क्वेअर्स आहे. जर सपोज या ठिकाणी सिक्स स्क्वेअर, अजून एक स्क्वेअर राहिला असता तर क्यूब तयार झाला असता, ह्या स्क्वेअर्सपासून थ्री डी फिगर तयार झाली असती. पण या ठिकाणी किती स्क्वेअर्स आहेत? ओन्ली फाईव्ह. म्हणून ऑप्शन एमध्ये हे जे नेट दिलेले आहे याच्यापासून थ्री डी फिगर तयार होणार नाही. ऑप्शन बीमध्ये एक ट्रायंगल आणि सर्कल दिला आहे. बघा यापासून कोन तयार होईल, ही थ्री डी डायग्राम तयार होईल. म्हणून ऑप्शन बीमध्ये जे नेट दिलेलं आहे त्याच्यापासून कोन ही थ्री डी फिगर तयार होणार आहे. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल आपला? Option B is a correct option येईल. बघा ऑप्शन सीमध्ये एक सर्कल, रेक्टँगल आणि या साईडला जर पुन्हा सर्कल राहिला असता तर सिलेंडर तयार झालं असतं, सिलेंडरची थ्री डी डायग्राम तयार झाली असती. पण या ठिकाणी आपल्याला एका साईडला काय दिलं आहे त्यांनी? ट्रायंगल. म्हणून ऑप्शन सी पण येणार नाही. ओके, तर ऑप्शन बीमध्ये जे नेट दिलेलं आहे त्यापासून आपले थ्री डी डायग्राम तयार होणार आहे. म्हणून या ठिकाणी आपला आन्सर काय येईल? Correct answer option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty four. How many triangles are there in the given figure?
Okay, या ठिकाणी आपल्याला एक फिगर दिलेली आहे आणि त्यात ट्रायंगल्स काउंट करायचे आहे. वन, टू, थ्री, फोर, हा complete, five, six, seven complete, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, thirteen. हा ट्रायंगल नाही म्हणता येणार. Okay, total number of triangles किती मिळाले मग आपल्याला गिवन फिगरमध्ये? थर्टीन. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty five. Anamika start walking towards west. After travelling fifteen meter she turn towards her left and travel another fifteen meter. Now she turn left again and travel fifteen meter. Finally she turn towards her left. In which direction is she facing now? Okay, डायरेक्शनवरचा question विचारलेला आहे. असा जर डायरेक्शनवरचा क्वेश्चन विचारला तर सगळ्यात अगोदर डायरेक्शन काढून घ्यायच्या. वरची जी डायरेक्शन असते ती नॉर्थ असते, खालची साऊथ, राईट हँडची ईस्ट आणि लेफ्ट हँडची वेस्ट. ओके, बघा क्वेश्चन काय दिलेला आहे. एक एक सेंटेन्स रीड करत करत आपण क्वेश्चन सॉल्व करूया. Anamika start walking towards west. Anamika कुठे चालत गेली? वेस्ट. म्हणजे तिचं फेस कुठे आहे? वेस्ट डायरेक्शनला. आणि Anamika start walking toward west. After travelling fifteen meter, ती किती चालत गेली आहे वेस्ट डायरेक्शनला? फिफ्टीन मीटर चालत गेली आहे. सपोज ती या ठिकाणी उभी आहे, तिचं फेस वेस्टकडे आहे आणि ती फिफ्टीन मीटर चालत गेलेली आहे. She turn towards her left and travel another fifteen meter. आता ती तिचं फेस कुठे आहे? वेस्टकडे. तिचं फेस जर सपोज वेस्टकडे असेल तर तिची लेफ्ट लेफ्ट साईड कोणती येईल? ही येईल आणि राईट साईड नॉर्थ साईडकडची येईल. ओके, तर ती कुठे टर्न झालेली आहे? शी टर्न टुवर्ड्स लेफ्ट, म्हणजे लेफ्टकडे टर्न झाली आहे. साऊथ डायरेक्शनला ती टर्न झालेली आहे. आणि किती मीटर चालत गेली ती? फिफ्टीन मीटर चालत गेलेली आहे. ओके, आता तिचं फेस कुठे आहे? साऊथकडे. Now she turn left again. आता तिचं जर फेस साऊथकडे आहे तर तिचा लेफ्ट कोणता येईल? हां, राईट हा येईल. ओके, तर ती अजून she turn left again and travel fifteen meter. पुन्हा ती लेफ्ट साईडला फिफ्टीन मीटर चालत गेलेली आहे. ओके, तिचं फेस कुठे आहे आता? ईस्टकडे. Finally she turn towards her left. आता ती पुन्हा लेफ्टकडे वळलेली आहे. तिची लेफ्ट, ज्यावेळेस तिचं फेस ईस्टकडे असेल त्यावेळेस तिची लेफ्ट साईड कोणती आहे? ही. आणि राईट साईड कोणती आहे? ही. Okay, she turn towards her left. ती आता परत कुठे वळलेली आहे? लेफ्टकडे वळलेली आहे. In which direction is she facing now? तर आता आता तिचं फेस कोणत्या डायरेक्शनला आहे? बघा, ती लेफ्टला वळलेली आहे. तिचं फेस कुठे आहे? वरच्या दिशेने. वरती कोणती डायरेक्शन आहे? नॉर्थ. तर तिचा आता फेस कुठे आहे मग? नॉर्थ डायरेक्शनला आहे. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर नॉर्थ? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty six. Which of the following option is exactly embedded in the given figure as one of its parts? आपल्याला या ठिकाणी एक डायग्राम दिलेली आहे आणि ऑप्शनमध्ये त्या डायग्राम्समधले काही पार्ट्स दिलेले आहे. तर असा कोणता ऑप्शन आहे की तो एक्झॅक्ट तो पार्ट एक्झॅक्टली डायग्राममध्ये एम्बेडेड आहे? बघा, ऑप्शन एमध्ये दिलेला जो शेप आहे तो गिवन डायग्राममध्ये दिसतोय का तुम्हाला? येस, या ठिकाणी ऑप्शन एमध्ये दिलेला जो शेप आहे तो मला गिवन डायग्राममध्ये प्रेझेंट दिसतो आहे. ऑप्शन बीमध्ये दिलेला शेप या ठिकाणी दिसतो आहे. ऑप्शन सीमध्ये दिलेला शेप या ठिकाणी दिसतो आहे. म्हणजे ऑप्शन ए, बी आणि सीमध्ये दिलेले जेवढे पण शेप्स आहेत ते गिवन डायग्राममध्ये प्रेझेंट आहेत, एम्बेडेड आहेत. मग आपला ऑप्शन डी काय दिलेला आहे? ऑल ऑफ this. म्हणजे ऑल ऑफ this म्हणजे काय? ऑप्शन ए, बी आणि सी सगळे ऑप्शन करेक्ट आहेत. म्हणून या ठिकाणी आपला आन्सर काय येईल मग? Option D is a correct option येईल, कारण की सगळे ऑप्शन्स आपल्याला गिवन डायग्राममध्ये दिसत आहेत. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty seven. Form a meaningful English word from the given combination of letters and find the category of that word. Okay, आपल्याला खाली काही इंग्लिशचे लेटर्स दिलेले आहे आणि त्यांचं कॉम्बिनेशन करून आपल्याला एक इंग्लिशचा लेट मिनिंगफुल वर्ड तयार करायचा आहे. आणि काय सांगितलं आहे? Find the category of that word. आणि तो वर्ड कोणत्या कॅटेगरीमध्ये बसतो, म्हणजे फ्लॉवर आहे का फ्रूट आहे की कलर आहे एखादा की व्हेजिटेबलचं नाव तयार होत आहे याच्यापासून. बघा, या लेटर्सपासून काय वर्ड तयार होतो आहे? Banana. B A N A N A, banana हे काय आहे? फ्रूट आहे. कोणत्या कॅटेगरीमध्ये बसतो आहे हा वर्ड? फ्रूट. ओके, म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty eight. Manisha's birthday follows on third Saturday of July. On which date did she celebrate her birthday? मनीषाचा birthday कधी येतो आहे? जुलैच्या थर्ड सॅटर्डेला. तर ती बड्डे कोणत्या तारखेला सेलिब्रेट करेल तिचा? बघा, कॅलेंडर दिलेलं आहे जुलै मंथचं. तर तिसरा सॅटर्डे कधी येतो आहे? पहिला सॅटर्डे पाच तारखेला आहे, दुसरा सॅटर्डे बारा तारखेला आणि तिसरा सॅटर्डे कधी आहे? एकोणावीस जुलै. तर ती कोणत्या दिवशी बड्डे सेलिब्रेट करेल मग? नाईन्टीन्थ जुलैला. ओके, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number nineteen. Study the given pattern carefully and tell the number of toys aeroplanes in pattern seven. Okay, या ठिकाणी आपल्याला तीन Patterns दिलेले आहे आणि तीन तीन पॅटर्न्समध्ये नंबर ऑफ एरोप्लेन टॉईज दिलेले आहेत. बघा, पहिल्या पॅटर्नमध्ये किती एरोप्लेन्स आहेत? थ्री. सेकंड पॅटर्नमध्ये सिक्स आणि थर्ड पॅटर्नमध्ये नाईन. तर हे Patterns किती कितीने इन्क्रीज होत जात आहेत? थ्री थ्रीने. ओके, तर आपल्याला कितवं पॅटर्न विचारलं आहे? Pattern seven. सेवन पॅटर्नमध्ये किती एरोप्लेन्स येतील? तर हे काढण्यासाठी काय करावं लागेल? Three multiply by seven. Seven three za twenty one. कारण की प्रत्येक एरो पॅटर्नमध्ये तीन तीन एरोप्लेन्स ॲड होत जात आहेत. तर आपल्याला असं सेवन्थ नंबरचं पॅटर्न काढण्यासाठी आपल्याला सेवनला थ्रीने मल्टिप्लाय करावं लागेल. सेवन थ्री जा ट्वेंटी वन. तर सेवन पॅटर्नमध्ये ट्वेंटी वन एरोप्लेन्स टॉईज येतील. या ठिकाणी ऑप्शन आहे का? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Select the odd one out. K M P, P D F, L N P, P R T. या ठिकाणी ए बी सी डी लिहून घेऊया आपण आणि त्यावरून बघूया काय पॅटर्न दिलेला आहे आणि यात कोणता ऑप्शन बसत नाही आहे. ओके, बघा, पहिलं काय दिलेलं आहे? के एम पी.
K M P. K आणि एममध्ये किती लेटर आहेत? वन. एम आणि पीमध्ये टू लेटर्स आहेत. ओके, बघा ऑप्शन बी चेक करूया. ऑप्शन बी काय दिलेलं आहे? B D F, B D F. B ते डीपर्यंत यांच्यामध्ये एक लेटर आहे, डी टू एफमध्ये एक लेटर आहे ई. ओके, पुढचं बघूया option L N P. L N P यांच्यात पण एक एक लेटर मिसिंग आहे. ओके, एक एक लेटरचा डिफरन्स आहे. ऑप्शन डी चेक करूया. ऑप्शन डी दिला आहे पी आर टी. बघा पी आर आणि टी. पी ते आरमध्ये पण काय आहे? एकच लेटरचा डिफरन्स आहे. आर ते टीमध्ये पण एकच लेटरचा डिफरन्स आहे. तर ऑप्शन जो पहिला दिलेला आहे त्याच्यातच फक्त आपल्याला सेकंड जे आहे एम टू पी यांच्यामध्ये दोन लेटरचा डिफरन्स आहे आणि बाकी सगळ्यांमध्ये एक एकच लेटरचा डिफरन्स आहे. तर Odd One Out कोण येईल मग? Option A odd one out येईल. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option A is a correct option येईल. Okay,
Thanks for watching video. अशा सोप्या पद्धतीने आपण पुढची पुढची क्वेश्चन पेपर पण सॉल्व करणार आहोत. तुम्हा सर्वांसाठी पुढील व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.